मंडळी, एका महिलेनं थेट राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांच्यावर लैंगिक छळ, धमकी आणि राजकीय दडपशाहीचे गंभीर आरोप केले आहे. हे प्रकरण थेट महिला आयोग, पोलीस आणि आता राज्य सरकारच्या पातळीवर पोहोचले आहे. रोहिणी खडसे यांच्या माजी पीएचा छळ, सध्या पीएकडून छेडछाड आणि खडसे यांच्या कार्यकर्त्यांकडून जीवे मारण्याच्या धमक्या अशा अनेक आरोपांनी राजकीय वर्तुळ हादरला आहे. पण हे केवळ एक गुन्हेगारी प्रकरण आहे का, की यात कोणाचा तरी राजकीय डाव आहे? हे प्रकरण खडसे विरुद्ध भाजप या जुन्या संघर्षाच्या पायावर उभं आहे का? आणि या सगळ्याच्या पुढच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल? चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं उलगडून पाहूयात, अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर अशा माहितीपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, जळगाव जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे या सध्या मोठ्या अडचणीत सापडल्या आहेत. त्यांच्या माजी पीएच्या पत्नीने त्यांच्यावर थेट राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार काही वर्षांपूर्वी पांडुरंग नाफडे हा रोहिणी खडसे यांचा पीए होता. तो सध्या एका घोटाळ्यात फरार आहे आणि त्याच्या पत्नीने आरोप केला आहे की माझ्या पत आणि त्याच्या पत्नीने आरोप केला आहे की पतीच्या नात्याने तिला आणि तिच्या कुटुंबाला रोहिणी खडसे आणि त्यांचे कार्यकर्ते धमकावत आहेत. गुन्हा दाखल करू नये म्हणून दडपण टाकलं जात आहे. इतक्यावरच न थांबता या महिलेनं आरोप केला की रोहिणी खडसे यांचे सध्याचे पीए रोहन महाजन याने तिची छेड काढली आणि पैशांची मागणी केली. त्यावर तिने पोलिसांकडे तक्रार करण्याचा प्रयत्न देखील केला, पण राजकीय दबावामुळे तक्रार स्वीकारली गेली नाही असं तिचं म्हणणं आहे. या गंभीर तक्रारीची दखल राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी घेतली आहे. त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले असून पुढच्या दोन दिवसात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याची माहिती दिली जाईल असं त्यांनी जाहीर केलं. चाकणकर यांनी या प्रकरणाला धक्कादायक आणि लाजिरवाणी बाब असं म्हटलं आहे. राजकीय गुंडशाहीला आळा घालावा अशी मागणी त्यांनी केली आहे. या घटनेत सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पीडित महिलेला पत्रकारांपुढे येऊन जेव्हा या साऱ्या गोष्टी सांगाव्या लागल्या तेव्हा तिला अश्रू अनावर झाले. माझ्या कुटुंबाला काही झालं तर जबाबदार कोण असा सवाल तिने सार्वजनिकपणे विचारला आहे. आता रोहिणी खडसेंचा माजी पीए पांडुरंग नाफडेंबद्दल बोलायचं झाल्यास पांडुरंग नाफडे जो या प्रकरणाचा मुख्य फरार चेहरा आहे, त्याचं नाव जळगाव दूध संघ घोटाळ्यात आलं होतं. तो काळ होता जेव्हा एकनाथ खडसे यांच्या पत्नी मंदा खडसे या जळगाव दूध संघाच्या अध्यक्ष होत्या. संघात भरती दरम्यान मोठा गैरव्यवहार झाला होता आणि त्यात तीन आरोपी होते. त्यातील दोन अटकेत गेले आणि पांडुरंग नाफडे फरार झाला. त्यावेळी तो रोहिणी खडसे यांचा पीए होता. त्याचवेळी त्यांनी त्याला काढून टाकलं. पण आता अनेक वर्षांनी त्याची पत्नी समोर येऊन रोहिणी खडसे, त्यांचे कार्यकर्ते आणि सध्याच्या पीएवर गंभीर आरोप करत असल्याने हा विषय एकदम गरम झाला आहे. हे प्रकरण केवळ महिलांवरील अत्याचाराचं नाही तर राजकीय सूड, सत्तेचा गैरवापर आणि पोलीस यंत्रणांवरील दबाव यांचा आरसा बनून समोर आला आहे. कारण या साऱ्या प्रकरणाच्या मुळाशी जर गेलं तर एक जुना संघर्ष समोर येतो, तो म्हणजे खडसे कुटुंब आणि भाजप नेते गिरीश महाजन यांच्यातील तणाव.
एकनाथ खडसे यांनी भाजपमधून बाहेर पडल्यानंतर त्यांचा थेट संघर्ष महाजनांशी सुरू झाला होता. एकनाथ खडसे गट सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटात कार्यरत आहे. अशा वेळी रोहिणी खडसेंवर असे आरोप होणं आणि त्यांच्या माध्यमातून खडसे गटाला अडचणीत आणणं हा भाजपचा एक संभाव्य डाव असू शकतो, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. विशेषतः जळगावमध्ये पुन्हा आपली सत्ता मजबूत करायची असल्यास भाजपला खडसे घराणं बाजूला करावं लागणार हे स्पष्ट आहे. या प्रकारे या गंभीर तक्रारीमागे एका बाजूला पीडितेचा न्याय आहे, पण दुसऱ्या बाजूला यामध्ये वापरली जाणारी राजकीय संधी, दबाव आणि सूड हे वास्तव नाकारता येणार नाही. कारण पांडुरंग नाफडे फरार झाल्याच्या इतक्या वर्षानंतर त्यांची पत्नी समोर येते, रोहिणी खडसेंवर आरोप करते, महिला आयोगाकडे तक्रार करते आणि माध्यमांसमोर येऊन काय घडलंय ते सांगते. हे सगळं जरा आकलनास कठीण आहे. मग आता प्रश्न असाच उरतो की या प्रकरणात खरंच पीडितेला न्याय मिळेल का, की तिचा आवाज देखील राजकीय संघर्षातून हिरावला जाईल? या बाबतीत रोहिणी खडसे यांची प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही, पण त्यांनी म्हटलं आहे की योग्य वेळी उत्तर देईल. ती योग्य वेळ कधी येईल आणि त्यावेळी हे राजकारण कोणाच्या बाजूला झुकलेलं असेल हे पाहणं रंजक ठरेल. तुमच्या मते ही केवळ तक्रार आहे की खरोखर राजकीय षडयंत्राचा भाग? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.